चंद्रकला चांगल्यानं झाडू लावजो.
हो हो शांताबाई, चांगल्यानं काय चांगल्यानंच लावून राहिली ना. हा दिसते काय कचरा इकडे अंगणात?
नाही दिसत गिसत तर नाही, पण सांगून राहिली चांगल्यानं लावजो म्हटलं. हा माती किती असं इकडे पायानं माती येते, रेती येते.
हं, आता येणारच आहे. हा आता रस्त्यावर चिखल चिखल माती माती आहे, त्याच्यानं येतेच पायानं. इकडे बोरी गिरी ठेवा लागन पाय गिय पुसाले.
इथं नाही हो, तिकडे साईडनं मंदातच कसं दिसन. हा साईडनं तिकडे काठावर.
हो मी तेच म्हणून राहिले तिकडे काठावर.
हो हो झाडू लावून घे आणि रांगोळी काढू लाग बबिताले.
रांगोळी नाही काढता येत ना शांताबाई, कलर गिलर भरू शकतो.
हो तर तेवढीच मदत कर, ते रांगोळी काढते तू कलर भरू लाग.
हो शांताबाई भरू लागतो ना, पहिले झाडू लावतो आणि पाणी शिपतो.
आता रांगोळी काढल्यावर?
अ, तिथं नाही, इकडे साईडनं साईड साईडनं काय होते पाणी शिपाले.
बरं पाय तुझ्या मतानं.
मावशी तोरण पहा म्हटलं, जमलं ना बरोबर?
हो हो जमलं ना, जमलं बरोबर जमलं आता. मग आणि असं एकदम लोंबल्यासारखंच झालं होतं ते मनात. आता बरोबर बांधलं त्या, फिट बांधलं एकदम. मग आणि असं ढिलं ढिलं असं खाली आल्यासारखंच दिसे ते.
अजून काय काय राहिलं मावशी?
अमाय अजून लई काही राहिलं ना. हा अजून इथं डेकोरेशन तर बाकीच आहे. हा ते केळाचे झाडं गिडं न्यायला लागणार काय फांद्या?
हो पानं पाहिजे ना.
हो आंब्याचे पानं, आंब्याचे पानं तर आहे म्हणा आपल्याजवळ, केळाचे पानं लागन डेकोरेशन कराले. हा अजून फुलं गिलं तोडून ठेवजो. हा पूजा गिजा कराले, हारगीर बनवाले.
अं, फुलं काय सांगून देणं लेकराले आणते ते तोडून.
हो आणि रांगोळी काढणं तू बी लवकर लवकर झाले पाहिजे ना रांगोळ्या काढून. हा माझ्या घरची तयारी बाकी आहे.
मग काकू माया बी घरची तयारी बाकी आहे. हा तरी घरचं सोडून मी इथं करू लागतो. आता घरासमोरच बसते बा गणपती बाप्पा ना काय घरा घरात राह, त्याच्यानं मी पहिले बाहेर लक्ष देतो ना मग घरात लक्ष देऊन राहिली. आता तुम्हाला माहित आहे, हा तुम्ही आल्या तेव्हापासून मी बी बाहेर बाहेरच आहे. गेली काय घरात? हा एकाही कामाला हात नाही लावून राहिली मी, इकडेच आहे म्हटलं बाहेर बाहेर.
हो ना आपण चौघीच जणी करून राहिलो गड्या. हा आणि ह्या बाकीच्या हो बाकीच्या येत नाही काय? हा वर्गणी देऊन देतात आणि पाहत बसा म्हणते आता तुम्ही काय करायचं आहे तुम्हाला तर. हा अशानं जमते काय?
हो ना मावशी समजायला पाहिजे. हा चला बा थोडंसं डेकोरेशन करू लागा, रांगोळीच काढा, पाणी शिपा, हा तर हारच बनवू लागा, फुलंच तोडून आणा. हा एक एक काम जरी एकी एकीनं केलं ना तर लवकर होते, पण ह्या येतच नाही ना, घरीच स्वयंपाक पाणी हा धुणं धाणं चालू राहते त्याचं.
हो ना प्रीती पाय ना. हा प्रीती अशा काल वर्गणी जमा केले, झालं त्याचं काम. हा वर्गणी जमा करून दिले आणि निघाला त्या, बाकीचं पाहत बसा म्हणते आता तुम्ही.
हो ना आमची तर राधाही नाही आली, मंदाताई नाही, हा ह्या दोघी जणी नाही आल्या अजून.
लताई नाही आहे, सरूबाई नाही आहे, हा ह्या इथं दोघी जणी नाही आल्या.
हो ना, काय आता काय त्याच्या घरी जा लागते काय शांताबाई बोलावाले? चाला हो चाला हो, लहान आहे काय त्या, समजत नाही काय त्याले? हा का चला गड्या, एक एक काम केलं पाहिजे सगळ्यानं. हा कोणी प्रसादाची तयारी केली पाहिजे, कोणी काही कोणी काही, आता ढेर काम आहे, एकच काम आहे काय?
<coughs>
ये व प्रीती इकडे ये म्हटलं. हा मस्त डोलत डोलत येऊन राहिली तू. हा ये ना इकडे.
हा बोला ना काकू.
काय हो प्रीती बोला म्हणतं, तयारी नाही करा लागत काय बाई? हा आजची तयारी गियारी नाही करा लागत काय? आता येऊन राहिली तू पासल्या पायरी.
आली ना काकू, आली ना बाबा. कामं नाही करा लागत काय घरी? हा लेकराले नाश्ता वास्ता बनवून द्या लागते, चहा नाश्ता गी केला आणि आली आता इकडे.
हा काय तर थोडीशी लवकर उठते ना हो बाई. हा तुम्हाला तर माहीत आहे आज आपल्या बचत गटाची गणपती बसते. हा तर तयारी वयारी करू लागणं इथं.
हो ना, आम्ही तिघी दोघी जणी करून राहिलो. काय प्रीती ताई आता तुम्ही बी, हा काल गायब झाल्या तर कालपासून आता आले तुम्ही. हा येऊन नाही पाहत थोडेसे, तुम्ही बी घरी गेले का घरीच पक्के होऊन जाता. अमाय तर मग कामं गिमं नाही करू काय मी? हा माझ्या घरी कामं करायला कोण आहे? आता रुपाचं घर आहे ते इच्छा इथं आहे, पटकन घरात जाते, कामं करते आणि पटकन येते. हा आणि तिची सासू आहे कामं करायला. हा काही कापकुप तर करून ठेवत असन भाजीपाला. नाही हो, माझी सासू एका कामाला हात लावते काय? जाऊन पाय ना घरात बसली आहे काय तर. हा गेली म्हटलं मंदाताईच्या घरी. आता इकडे कामं धंदे चालू आहे, म्हणत असन मला काम करा लागन, तर उठून पळाली. हा गेली ना ते सकाळीच गेली तिकडे मंदाताईच्या घरा इकडे. तर आली कुठं अजून तर आली नाही. काही असो पण आहे ना तुम्ही दोघी जणी, हा करून घ्या काम. पण माझ्या घरी कोणीच नाही आहे माझ्याशिवाय कामं करायला. हा आणि शांता काकूच्या घरी तर टेन्शनच नाही. हा सुनबाई आहे करून घेते कामं. हा त्याच्यानं काकूले काय उठलं का चाललं इकडे, हे करू दे ते करू दे.
वा हो प्रीती, हा दोघी जणी आहे तर आम्ही दोघी जणी आलो ना. हा दोघी जणी आलो म्हटलं आम्ही इथं. असं नाही आहे का बबिता तिकडे घरी कामं करून राहिली, स्वयंपाक बनवून राहिली आणि मी इथं आली म्हटलं कवाल्या कराले.
काय बोलता वहिनी आली?
पाय ना तुझ्या मागं पाय ना, हा पाहत नाही काही नाही, चालली वर वर पाहत.
अमाय वहिनी तुम्ही बी इथंच आहे काय? माझ्या लक्षात नाही वहिनीवर, मी म्हटलं असन बा कोणी.
नाही नाही इथंच आहे ना. सकाळी लवकर उठलो आम्ही दोघी जणी, घरचे कामं गिमं केले, मीनं भांडे घासले, आईनं झाडू लावला आणि चहा गी बनवून चहा गी पिऊन इकडे आलो आम्ही. बाकी स्वयंपाक गी बाकीच आहे, पहिले म्हटलं इकडे चला. नाही तर काय मग. हा आता इच्छे कामं होईन तर घरी गेल्यावर माया घरी बसते म्हटलं. हा गणपती बाप्पा तर तिथंही तयाऱ्या करणं आहे मले. हा तिथंही आरती वारती करणं आहे घरी, मग अजून इथं येणं आहे. हा धावपळच आहे म्हटलं मला आता. हा दहा बारा दिवस धावपळच आहे माया मांग.
हा होतेच काकू, आता धावपळ तुमच्या मागं काय सगळ्याच्याच मागं होते, करा लागते ना मग.
हो तर करा लागते तर करू लाग म्हटलं. हा आशा पाय बरं, आशा नाही येऊन पाहत तिकडे, लताही नाही येऊन पाहत, हा तू बी येऊन नाही पाहत. मग आता तू सांग काय आम्ही तिघी चौघीच जणी करू काय? हा म्हणजे तिघी चौघीच मरण इथं.
नाही नाही आता आली ना मी, आता करू लागतो ना. हा सांगा मध्ये कामं सांगा, आता तुम्ही बसा, मी एकटीच करतो म्हटलं, बसा तुम्ही आराम करा थोडा वेळ.
नाही नाही बसत नाही, बसन गिसन तर बारा एक वाजन म्हटलं इथंच. लवकर लवकर कामं करू आणि तूही घरी जा, आम्ही घरी जातो. हा घरी काम आहे मग.
हो तर सांगा ना काय करू मग मी?
अं, रांगोळी काढू लाग बबिताले. रांगोळी काढून झाले म्हणजे फुलं तोडणं आणि हार बनवणं तुझ्या काम आहे. हा हार बनवून आणजो तू, पहिले सांगून ठेवतो, मग वेळेवर म्हणू नको फुलं नाही भेटले आणि हार नाही बनवला. हा काही अं, चालणार नाही मग.
ठीक आहे ना ठीक आहे, तेवढं काम करन ना मी. हा आणन ना फुलं गिलं तोडून.
घे मग काढू लाग बबिताले रांगोळी.
हो हो.
ये मग रुपा खाली ये म्हटलं, आपण इकडे थोडीशी रांगोळी वांगोळी काढू, हिचं डेकोरेशन करू आणि झालं मग.
ना मावशी मग मूर्ती आणायला कोण जाईन? काल बुकिंग करून ठेवली आपण आता गणपती बाप्पाची मूर्ती.
अं, पाठवून देऊ आता दोघी तिघीले, घेऊन येईन. आता काल तर सांगून ठेवलं ना त्या भाऊले.
हा, ठीक आहे ना.
नाही तर काय मग आता माया घरी डेकोरेशन करायला लागते, तुझ्याही मागं काम आहे. हा पाहू ना, लता गीताले पाठवून देऊ, लता आहे, मंदा आहे, हा ह्या दोघी तिघी आहे, सरूबाई आहे, त्याले पाठवून देऊ.
ठीक आहे ना. आई जमलं काय पहा बरं.
हो जमलं ना जमलं.
हो तेच म्हटलं, बरोबर तर करून राहिली ना डेकोरेशन, असं एकदम अं, बेकार तर नाही दिसत ना?
नाही हो बेकार काय रे दिसून राहिलं. हा मस्त करून राहिली ना तू, मस्त करून राहिली. आणि आंब्याचं तोरण म्हटलं वरी बांधजो, हा खाली तर बांधलंच म्हणा, पण वरी बांधजो म्हटलं अजून चांगलं दिसन.
हे म्हणत होती हे क्रिसमसचं जे झाड ठेवलं मी ते ठेवू का नाही ठेवू? हा काय कोणी काही म्हणन काय नाही तर?
अं, कोणी कायले काही म्हणन, हा आपल्या मर्जीवर राहते. कोणी कसं डेकोरेशन करते, कोणी काही ठेवते, कोणी लायटिंग लावते, कोणी फुगे लावते, कोणी सिरीज लावते, हा कोणी रेबिना लावते. हा सगळेचं दिमाग आपापल्या यानं चालते, ज्याले जसं वाटते तसं डेकोरेशन करते. हा कोण कायले काही म्हणणार आहे.
राहू देऊ ना मग इथंच, चांगलं वाटून राहिलं झाड, लाइटिंग वायटिंग लावल्या इथं.
हो हो राहू दे ना, राहू दे, चांगलं दिसते.
आता रांगोळी काढून घेतो आणि अजून जे बाकीचं राहिलं सुलं डेकोरेशन आहे तेही करून घेतो. आणि सिरीज बी लावायची आहे वर, सिरीजही लावतो, सिरीज लाईट.
हो हो लावजो ना लावजो. हॅलो हा आई काय चाललंय? हं, काही नाही हो बाई, डेकोरेशन चाललंय बा, डेकोरेशन करणं. हा काय काऊन झालंच ते? नाही ना व्हायचंच आहे, आत्ताच आलो आम्ही तिकून. तिकडे बचत गटाची गणपती नाही बसत काय, तिथं गेलो होतो दोघी जणी, तिथं करू लागले एक दोन कामं आणि आता तिथचे कामं झाले तर आता घरी आलो, आता घरचं डेकोरेशन. अच्छा अच्छा, तिथे कामं झाले असन मग नाही? हो ना, कामं काय चांगलेच कामं झाले. तिघी चौघी जणी तर होतो आम्ही तिथं कामं करणारे. हा आम्ही दोघी जणी, तुही मावशी आणि रुपा, चौघी जणीनं कामं केले. मग आली प्रीती अर्धे कामं झाल्यावर. तर सगळेले नाही बोलावते येत मग आई? हा सगळेले बोलावाले पाहिजे ना, चला चला. हा, घरचेच कामं करत राहते ना, त्याचे घरचेच कामं चालू राहते. पहिले घरचं पाहते आणि मग बाहेरचं पाहते. असं आहे ना बाकीच्याचं काम, आपल्या वाणी थोडी आहे. हा आपण पहिले तिथचं पाहतो आणि मग घरचं पाहतो. हो आणली असेल मग गणपती बाप्पाची मूर्ती? अ, हो घरच्यासाठी आणली, तिची आणायची आहे, आता जाईन थोड्या वेळानं आणाले. अ, तू बी जाशील काय मग? अ, नाही नाही मी नाही जात, आता घरीच काम आहे ना. आता घरी गणपती बसते तर आता रांगोळी, हा मग प्रसाद गी बनवा लागन, अजून तर अर्धी तयारी बाकीच आहे. हा तिकडे जाईन तर इकडे कोण करन मग, एकटी एकटी काय करन ते बबिता. अ, हो तेही आहे. हो तर त्याच्यानं मी नाही जात, पाठवून देईन कोणाले. तिकडे लता आशा आहे दोघी तिघी जणी, त्याले त्याले पाठवून देईन, जा बान घेऊन या तुम्ही. हो जाऊन आणणंच आहे. नाही तर काय मग. अं, काय करते तुझे पोरग? झोपलाय ना तो, आराम चालू आहे आता त्याचा. अन परी?
परी गेली आत्याच्या घरी, आज सुट्टी आहे ना त्याले, तर नेलं त्यानं घुमा फिरायला. आता म्हणे दीड दोन महिने झाले म्हणे नेलं नाही आत्याच्या घरी, तर घेऊन जातो म्हणे. हा काय तिच्या आत्याले मोठी आठवण येते. हा एकही वेळा पावाले नाही आली का चाल बा रिंकूच्या पुराले पाहाले जाव. हो ना, इथं आली तर ये ना ये ना या नाही काय वहिनी. हा फोनावर फोन लावते आणि मी तेवढ्या दिवस होते तर बारशालाही नाही आली. हा मोठी चोपडी आहे ते. हं जाऊ दे ना, चोपडी आहे तर. मी नाही जात ना, मी नाही जात ताना लेकरं घेऊन. मी म्हणतो मी नाही येत बा, मला त्रास देते, मी नाही जात आता. हो तुया घरी येऊ दे, पाहू दे, तुया घरी येईन तेव्हा जाजो मग तो. चाल मग बाई रिंकू, मी आता फुलं गिलं तोडून आणतो हार बनवासाठी. हा पहिले घरच्या गणपतीची आरती वारती करन, मग तिथं जा लागन ना मले बचत गटाच्या गणपतीत, तर त्याच्यानं म्हटलं घरचं लवकर लवकर करून अलग होऊन जा नाही काय. बरं ठीक आहे, नाही कर मग, कर तयारी कर आणि लावजो मग संध्याकाळी आरामात फोन. ठीक आहे ना बाई, लावतो तुले आरामात शांततेनं लावतो, संध्याकाळी बोलू मग. हो हो ठीक आहे मग आई, जाय मग फुलं गिलान हार बनव, मस्त पूजापाती कर हां चांगल्यानं. हो हो ठीक आहे मग, ठेवतो फोन. हो हो ठीक आहे. चला ना हो पटकन आरती करून घेऊ, नाव तुम्हाला घाईच नाही कोणत्या गोष्टीची. हा आरामातच चालते तुमचं, चला ना आता पटकन. हा तयारी तर झाली आता, पटकन आरती करून घेऊ, अजून मला तिकडे जायचं आहे ना. हा बचत गटाच्या गणपतीत, त्याच्यानं घाई करून राहिली मी, तर तुम्ही बी बसलेच आहे किती वेळचे.
आता तूच तर किती वेळची हा इकडे नाचतं तिकडे नाचतं, किती वेळची तू घराघरात नाचून राहिली. हे राहिलं ते राहिलं, इथं हे आहे न तिथं ते आहे. हा तू तर व्हाच आहे.
तर मग आता लागत नाही काय सामान सुमान? हा आता सुई धागा पाहिजे तर डब्याजवळ तर जाईनच मी सुई धागा घेवाले. हा हार बनवाले फुलं पाहिजे तर फुलं आणाले तर जाईनच ना मी. हा मग इकडच्या तिकडे तर व्हा लागन ना मले, तुमच्यासारखं थोडी का जाग्यावर बसून राहतो मी. हा सगळं आयतं बनवून रेडी राहते. दिवे काढा, पडदे काढा, हे कुठे ठेवलं ते कुठे ठेवलं. हा हुसक वासक तर कराच लागन ना मले. हा इकडे तिकडे तर पाहाच लागन आता, मागच्या वर्षीचं सामान कुठं ठेवलं काय ठेवलं. हा एका जागी राहते काय सामान?
अं, ठेवत जा ना मग बरोबर एका ठिकाणी, एका जागी राहते काय तर. हा कुठेही ठेवून देतं एक सामान इथं आणि एक सामान ते तिथं, मग इकडे तिकडे पाहा नाही लागत काय. हा टाईमही जाते. हा मस्त एका ठिकाणी ठेवून द्या कुठेही.
हो राहू देते ना लेकरं आपल्या घरी. हा लेकराच्या धाकानं तर लपू लपू ठेवा लागते, एक सामान इथं एक सामान ते तिथं. हा लपू लपू ठेवतो मी. चला मग आता आणले ना फुलं तोडून. हा लय मोठी घेऊन आली मी, चला आता पटकन आरती म्हणून घेऊ, टेन्शन नाही मग. अजून मी तिकडे चालली जाईन ना बचत गटाच्या गणपतीत, तर टाइम लागन मले तिथून येवाले. हा बाया बाया राहते अन मंदातून उठून येणं चांगलं नाही वाटत. काय म्हणून नाही तर आली म्हणून शांताबाई बसली नाही बसली तर चालली म्हणून.
अं, ठीक आहे ना तर शांती.
मी त्याच्यानं घाई करून राहिले. आता ते बचत गटाची गणपती, हा मग तिथे जा लागते, तिथेही बसा लागते, तिथेही थांबा लागते. हा तिथेही टाईम देणं आहे मले, एकाच ठिकाणी नाही थांबणं आहे. हा तुमच्या आणि तुम्ही काय घरची आरती झाली का पाहिले तुम्ही वावरात? हा तुमचं जरुरी आहे का तिथं येणं? तुम्ही नाही येणार तरी चालते, पण मले जावाच लागते.
हो ना, मान्य करतो ना मी. हा तर मी काय नाही म्हणतो काय तुले, जाऊ नको असा म्हणून राहिलो काय? हा झाली तुझी तयारी तर चाल करून घेऊ आरती. हा आरती झाली, प्रसाद घे अन जाय मग. हा बस मग तिथं गप्पा गोष्टी करत कितीक वेळ बसायचा इथं.
तुम्ही कधी असेच बोलता बा मले. हा मी काय आता तिथं बसाले जात असन काय? हा बसालेच जाईन काय मी? एवढी फुरसत भेटली मले तिथं बसाले जाईन. आता सगळ्या जणी येते तिथं मिळून मिसळून कामं करन. हा थोडंसं पुढं पुढं व्हा लागते, नाही तर काय म्हणन येत नाही शांताबाई, तोंड नाही दाखवत शांता मावशी, मांग मांग राहते, मग आपल्याच भरोशावर पाहते, मग टाईमच नाही देत. हा बोलतेत ना मग, तोंडावर नाही बोलत पण मागं बोलते, त्याच्यानं बोलायचं काम नाही पडू द्या लागत. चला ना मग.
दे ना तर मग. हा गण्याला आवाज दे, सुनबाईला आवाज दे. हा अन चाल.
हो हो चला. बबिता, प्रकाश चला आरती करून घेऊ. गण्या चाल रे बाबू चाल, मग पाहिजे मोबाईल, आरती करून घेऊ म्हटलं.
चाल बाई लक्ष्मी, आपणही जाऊ.
हो दादा.
दिवा तर लाव शांते, दिवाही नाही लावला त्या. हा चला चला लाव ना.
लावतो ना, आता लावूनच राहिली मी, लावतो.
हो तर मी तेच सांगून राहिलो ना, दिवा लाव देवाजवळ.
हो. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांना आमच्या मराठी कॉमेडीच्या सहपरिवाराकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन पात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपती की जय जयकार.
पाच छे सात आठ.
गणपती बाप्पा हमारे साथ.
नऊ दस ग्यारह बारह.
गणपती बाप्पा सबसे प्यारा.
तेरा चौदा पंधरा सोळा.
गणपती बाप्पा दौडा दौडा.
सतरा अठरा उन्नीस बीस.
गणपती बाप्पा सबके बीच.
इक्कीस बाईस तेईस चोवीस.
गणपती बाप्पा सबकी चॉईस.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
डब्बे में डब्बा डब्बे में केक.
गणपती बाप्पा लाखों में एक.
Airtel Idea Samsung.
Ganpati Bappa handsome.
Ganpati Bappa
Shantabai झाली ना आता आरती?
हो, आता सगळेले कापूर देऊन ने अन प्रसाद वाटून ने.
अ, प्रीती वाट ना तू प्रसाद.
बरं, मी वाटू काय? ठीक आहे, मी वाटतो.
हो, वाट ना प्री- प्रीती, वाट वाट.
अं, चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाइम सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.